मित्रांनो, आज हिंदकेसरी गाडीवान एकसंब्याचं मैदान गाजवणारे राजू करवते दादा आज आपल्यासोबत आहेत. आज आपल्या प्रेक्षकांना सांगा, ह्याच्या आधीचा तुमचा अनुभव एकसंबा मैदानचा सांगा.
त्याचा काय एक मैदान सांगायचं झाले त्याला लय दिवस झाले.
तरी पण जरा प्रेक्षकांना आपल्या सांगा, नवीन प्रेक्षक आहे.
दोन हजार नऊ शिंगमोडका, केपाटीचं तांबडं, कोल्हापूरचं शिंगमोडका, हॅलो कोल्हापूरचं शिंगमोडकं, केपाटी तांबडं, गाडी पळवली.
हां, शिंगमोडका. हां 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 पळवले,
मग असं जे खाली बैल घेऊन वर पळवली.
वर पळवले.
हां,
किती वर्षापासून एकसंबा मैदानाला गाडी पळवताय तुम्ही?
मी जवळजवळ मैदान पंचवीस हजारचं मैदान होतं फुकिऱ्यांचं पहिला, तेव्हापासून मैदानाला गाडी जवळजवळ नऊ वर्षाचा नंबर केलं बघा.
पंचवीस पहिला. हां, हुक्केरी मालकांचा. नऊ वर्ष.
हां,
बरं. आणि अन्याची बिन्याची गाडी कुठली?
गोड्याची एक वर्ष इथं नंबर केला मी.
एक वर्ष. काय असं गोड्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
का नाही गोड्याळ बैल बैलच चांगला, बैल चांगला, गाडीवानकडे काय नसते, बैल पळायला लागतात.
बैल कसा होता? काय बैल चांगला होता. हां, बैल पळायला.
हां, एवढंच आम्ही सांगा.
बरं. आणि असा कुठला बैल आहे तुमच्या आठवणीतला एकसंबा मैदानचा?
एकसंबा म्हणता हुकमी का माझा शिंगमोडका, हुकमी का आता हरण्या पळतोय संदीप पाट त्यांचाच बैल बैल मला फुकट दिलता, त्या बैलाला पळवलं मी.
शिंगमोडका. त्या मालकांचं नाव बरं? हारण्या पोहतो. त्यां दा संदीप दादांचाच बैल होता तो. बरं. त्यावेळी. आणि आता आता तुम्ही राऊंड क्षेत्रात किती वर्ष झालं गाडी आणताय तरी?
मी जवळजवळ तुम्हाला सांगतो सोळा, आता पन्नास वय चालू आहे माझं, सोळा वर्षापासून गाडी पळवतो.
बरं. वयाच्या सोळाव्या वर्षापासून तुम्ही गाडी आणताय.
हा,
घ्या दादा, आज धन्यवाद. आज या मैदानाला तुम्ही भेटला, भरपूर इच्छा होती तुम्हाला भेटायची आणि आपल्या प्रेक्षकांना भेट घालवायची. आज भेटल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
नमस्कार.
नमस्कार.